नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Gaonwala Techie Marathi YouTube चॅनलवर. तर मित्रांनो, इंजिनिअरिंगसाठी ॲप्लिकेशन ऑनलाईनरित्या भरणे सुरू झालेले आहेत, म्हणजेच अर्ज भरणे सुरू झालेले आहेत. तर आपण या व्हिडिओमध्ये कंप्लीट डिटेल पाहणार आहोत की तुम्ही ऑनलाईन अर्ज घरबसल्या आपल्या मोबाईल किंवा लॅपटॉपच्या सहाय्याने कशारित्या भरू शकता आणि तुम्हाला कोणत्या चुका टाळायच्या आहेत ज्यामुळे तुम्हाला फॉर्म भरताना किंवा व्हेरिफिकेशनच्या वेळेस काही अडचण येणार नाही. तर चला मग सुरू करूया, कुठलाही उशीर न घालवता. तर या अगोदर जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन आला असेल, आतापर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून अशीच माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळते. तर मित्रांनो, तुम्हाला स्क्रीनवर दिसतच आहे की ही CET सेलची वेबसाईट आहे. याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देईल, तिथून तुम्ही इथे येऊ शकता किंवा तुम्ही डायरेक्ट गुगलवर जा आणि MHCET असं जरी सर्च केला तर तुमच्यासमोर पहिली वेबसाईट ओपन होऊन जाईल. या वेबसाईटवर तुम्हाला यायचं आहे. इथं आल्यावर तुम्हाला बघा मित्रांनो, इथं admission portal for academic year 2025-26 दिसत आहे. याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. याच्यावर क्लिक केल्यावर तुम्हाला एका नवीन टॅबमध्ये ओपन होईल, ऑटोमॅटिकली रिडायरेक्ट व्हाल तुम्ही नवीन टॅबमध्ये. इथं आल्यावर तुम्हाला काय करायचं आहे, अंडर ग्रॅज्युएशन कोर्समध्ये आपला BE हा ऑप्शन निवडायचा. आता इथे तुम्हाला बघा, इथे टेक्निकल एज्युकेशनमध्ये आपलं येतो, त्यासाठी आपण टेक्निकल एज्युकेशनच्या याच्यामध्ये पाहणार आहोत. हे पोस्ट ग्रॅज्युएशन कोर्स आहे. खाली आल्यावर अंडर ग्रॅज्युएशन कोर्स नावाचा ऑप्शन दिसेल आणि इथे BE BTech new असा ऑप्शन दिसेल. याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. याच्यावर क्लिक केल्यावर इथे काही तुम्हाला आता CETच्या ऑफिशियल जिथून आपल्याला अर्ज करायचा आहे त्या वेबसाईटवर घेऊन येईल आणि इथे तुम्हाला संपूर्ण इन्स्ट्रक्शन दिसतील, जसे की अर्ज कधी सुरू झालेला आहे, 28/7/2025 रोजी सुरू झालेला आहे, कधीपर्यंत आहे, 8/7/2025 पर्यंत तुम्ही भरू शकता. ठीक आहे मित्रांनो, फॉर्म भरू शकता. तसेच इतर माहितीसुद्धा आहे की तुमचे व्हेरिफिकेशनचे टायमिंग काय असेल, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनची, ई स्क्रुटिनिटीची, ते सुद्धा तुम्ही इथे पाहू शकता. आणि हे डेट काय फिक्स राहणार नाही मित्रांनो, वेळोवेळी बदलत असते, तर पोर्टलवर बघा, कारण ॲप्लिकेशन ऑन the time सगळ्यांची फिलअप होत नाही, त्यामुळे फ्युचरमध्ये हा डेट ऑटोमॅटिकली वाढतो. ठीक आहे मित्रांनो, बाकीची इथं आता इन्स्टिट्यूट लागेल इम्पॉर्टंटली स्क्रुटिनिटी सेंटर तुम्ही पाहू शकता की तुम्हाला जिथं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करायचं आहे ते तुमच्याजवळ कोणतं स्क्रुटिनिटी सेंटर आहे ते सुद्धा तुम्ही इथं स्क्रुटिनिटी सेंटर याच्यावर क्लिक करून तुम्ही पाहू शकता. पण आता आपण मेन मुद्द्यावर येऊया आणि सर्वात अगोदर तुम्हाला काय करायचं आहे, न्यू रजिस्ट्रेशन ऑलरेडी रजिस्टर्ड या बटनावर तुम्हाला काय करायचं आहे, क्लिक करायचं आहे. याच्यावर क्लिक केल्यावर तुम्हाला आता लॉग इन पेजवर याल. इथं बघा, इथं जर तुम्ही CETची एक्झाम दिलेली असेल तर तोच तुम्हाला ईमेल ID टाकायचा आणि पासवर्ड टाकायचा आहे. मित्रांनो, तुम्ही CETची एक्झाम दिला असेल तर तुमचा तो CETचा जो रजिस्टर्ड ईमेल ID आहे तो टाकायचा आणि पासवर्ड टाकायचा आहे. आणि जर तुम्ही पासवर्ड विसरला असेल तर फॉरवर्ड पासवर्ड याच्यावर सुद्धा क्लिक करू शकता आणि ते ईमेल टाकायचा आहे. ईमेल ID टाकल्यावर तुमच्या ईमेलवर जो ईमेल आहे तुमचा रजिस्टर्ड त्याच्यावर तुम्हाला एक पासवर्ड रिसेटची लिंक येईल, तिथून तुम्ही रिसेट करू शकता. ठीक आहे मित्रांनो, आणि समजा तुम्ही रजिस्टर्ड ईमेल ID पण विसरलात किंवा ते तुमचा जो काय कारण असतो उपलब्ध नाही आहे, तर मग तुम्ही एक न्यू युजर म्हणून करू शकता. न्यू युजर कोण कोण करू शकतो मित्रांनो, जे JEEची एक्झाम दिले, नीटची एक्झाम दिली, ज्याने CETची एक्झाम दिली नाही ते व्यक्तीसुद्धा हे करू शकतात, मग तुम्ही सुद्धा करू शकता, असं काही बंधन नाही आहे. तर ठीक आहे मित्रांनो, आपण सर्वात अगोदर तर रजिस्ट्रेशनची प्रोसेस बघून घेऊया. तर आपण सगळ्यांचे कन्सेप्ट क्लिअर करत जाऊया. तर सर्वात अगोदर Registration Process पाहूया.
रजिस्ट्रेशन प्रोसेसवर आल्यावर इथे तुम्हाला तुमचं नाव टाकायचं आहे. कसं टाकायचं आहे? तुमच्या 12वीच्या मार्कशीटवर ज्या पद्धतीनं आहे, नीट ॲप्लिकेशनवर ज्या पद्धतीनं आहे त्या प्रकारे तुमचा पहिला नाव आणि वडिलांचं नाव दोघांचं नाव इथं टाकायचं आहे. समजा आता एखाद्याचं नाव आहे राजेश आणि त्याच्या वडिलाचं नाव आहे रमाकांत, तर असं टाकायचं आहे. तुमचं नाव आणि तुमच्या वडिलांचं नाव, ठीक आहे. आणि तुम्हाला इथं आडनाव टाकायचं आहे. खालच्या ह्याच्यामध्ये लास्ट नेममध्ये आडनाव टाकायचं आहे. तो सुद्धा कसं तुमच्या ह्याच्या मार्कशीटनुसारच तुम्हाला टाकायचं आहे. इथं खाली एक नोट आहे, in case your full name only consist of one word without surname please enter a dot. म्हणजे तुम्हाला जर आडनाव नसेल तर मग तुम्ही इथं असं डॉट करून सोडून टाकायचा, असं यांनी सांगितलेलं आहे. ठीक आहे मित्रांनो. आता हे झालं तुमचं नाव आणि लास्ट नेम तुम्हाला तुमच्या HSC मार्कशीटनुसार आणि नीटच्या ॲप्लिकेशननुसार टाकायचा आहे. त्यानंतर इथे तुम्हाला एक ईमेल ID टाकायची आहे, जे की तुम्हाला लॉग इन करण्यासाठी पुढे कामाला सुद्धा येईल आणि व्हेरिफिकेशन करण्यासाठी सुद्धा लागेल. त्यानंतर इथे एक पासवर्ड बनवून घ्यायचा तुम्हाला, जो आठवण राहील ते. पासवर्ड कसा, 8 वर्ड 8 कॅरेक्टरचं तुम्हाला पासवर्ड असायला हवं, ज्याच्यामध्ये एक छोटा लेटर एक मोठा लेटर असायला हवं आणि जास्तीत जास्त 16 कॅरेक्टरपर्यंत बनवू शकता आणि एक स्पेशल कॅरेक्टर. आता मी एक्झाम्पलमध्ये द्यायला गेलो तर आता समजा PASS@123456 असं तुम्ही बनवू शकता. पण हे एक एक्झाम्पल आहे मित्रांनो, ते तुम्ही तुमच्या पद्धतीनं पाहू शकता आणि पी कॅपिटल असं अशा रीती तुम्ही बनवू शकता. तोच पासवर्ड तुम्हाला पुन्हा कन्फर्म पासवर्ड याच्यामध्ये टाकणं गरजेचं आहे, वर जो पासवर्ड टाकला होता तो. त्यानंतर तुम्हाला डेट ऑफ बर्थ निवडायची आहे, तुमची जे पण मार्कशीटवर असेल सनदवर ती डेट ऑफ बर्थ तुम्हाला इथं कॅलेंडरच्या बटनावर क्लिक करायचं आहे आणि इथून तुम्हाला जे पण तुमची डेट निवडून घ्यायचे ते तुम्ही इथं निवडून घ्यायचे आणि ते सिलेक्ट करून घ्यायचे. जसे की आता मी समजा एक्झाम्पलमध्ये केलेलं आहे. आणि त्यानंतर तुम्ही जर ही संपूर्ण माहिती भरलात की तर रजिस्टर नावाचं बटन निळ्या कलरचा होऊन जाईल. या बटनावर तुम्हाला काय करायचं आहे, क्लिक करायचं आहे. याच्यावर क्लिक केल्यावर तुमच्यासमोर एक पॉपअप येईल आणि त्यात तुम्हाला सांगण्यात येईल की एक व्हेरिफिकेशनची लिंक तुमच्या ईमेल IDवर सेंड केलेली आहे. इथे जी ईमेल ID टाकलं होतं त्याच्यावर सेंड केलेली आहे असं सांगण्यात येईल. त्या ईमेल ओपन करायचा आणि त्या लिंकवर तुम्हाला क्लिक here किंवा व्हेरीफाय here नावाचं एक बटन असेल किंवा लिंक असेल निळ्या कलरमध्ये अशा कलरमध्ये, त्याच्यावर तुम्हाला क्लिक करायचा म्हणजे तुम्ही व्हेरीफाय होऊन जा. मग तुम्ही इथे यायचं आहे पुन्हा साइन इन पेजवर आणि इथं तुमचा रजिस्टर्ड ईमेल ID टाकायचा आणि पासवर्ड टाकायचा आणि साइन इन करून द्यायचा आहे. ज्यांचं ऑलरेडी CETची एक्झाम झालेली आहे त्यांनी इथं त्यांचं डायरेक्ट ईमेल ID टाकायचा, पासवर्ड टाकायचा आणि साइन इन बटनावर क्लिक करायचा. साइन इन केल्यावर मित्रांनो अशा प्रकारचं तुमच्यासमोर एक पेज ओपन होईल, जिथे CET registration, profile, CAP admission ते संपूर्ण तुम्हाला अशा प्रकारे काही दिसेल. तर आता इथून आपल्याला काय करायचं, आपलं जे ॲडमिशन करायचं आहे BEला त्याच्यासाठी सुरू करायचं आहे. इथं आपल्याला centralise admission process CAP registration दिसत आहे, याच्यावर क्लिक करायचं आहे. याच्यावर क्लिक केल्यावर इथं बॅचलर ऑफ इंजिनिअरिंग रजिस्टर नाव या बटनावर क्लिक करायचं आहे. याच्यावर क्लिक केल्यावर तुम्हाला अशा काही पेजवर एक रिडायरेक्ट करेल दुसऱ्या पेजवर, तिथून आता तुम्हाला ॲप्लिकेशन भरणं सुरू करायचं आहे. या पेजवर आल्यावर मित्रांनो इथं बघा, have you appeared for PCM CET 2025. तुम्ही 2025मध्ये PCM घेऊन CETची एक्झाम दिलेली आहे का? दिला असेल तर मग इथं तुम्हाला ॲप्लिकेशन नंबर टाकायचा आहे, PCM MHCET 2025 application number या बॉक्समध्ये तुम्हाला ॲप्लिकेशन नंबर टाकायचा आहे.
त्याच्यानंतर PCM MHT CET 2025 roll number या बॉक्समध्ये तुमचा रोल नंबर टाकायचा जो असेल तुम्ही एक्झामचा. त्यानंतर PCM MH CET 2025नुसार जे डेट ऑफ बर्थ आहे ती तुम्हाला इथे टाकून घ्यायची आहे मित्रांनो. अशा रीती तुम्ही हे फॉर्म भरून घ्यायचा आहे. दिला नसेल तर नो या बटनावर क्लिक करायचा आहे मित्रांनो. ठीक आहे, नो बटनावर क्लिक करून पुढची प्रोसेस सेमच असणार आहे संपूर्ण. यानुसार आता आपण भरून घेऊया. त्यानंतर तुम्हाला चेक PCM CET details याच्यावर क्लिक करायचं आहे. याच्यावर क्लिक केलात की तुमचे डिटेल्स ऑटोमॅटिकली फेच होऊन जातील, बरोबर असेल तर. ठीक आहे मित्रांनो, तुम्हाला ते चेक करून घ्यायचं आहे. चेक केल्यावर ऑटोमॅटिकली तुमचे संपूर्ण डिटेल्स येऊन जाईल, तुमचं नाव येऊन जाईल, मग तुम्हाला फिजिक्स, केमिस्ट्री, मॅथमध्ये किती मार्क होते ते संपूर्ण इथं दिसून जाईल. त्यानंतर अजून एक आहे खाली, have you appeared for PCB MH CET 2025, म्हणजे फिजिक्स, केमिस्ट्री आणि बायोलॉजी घेऊन तुम्ही CET exam दिलात का? दिला असेल तर येस करा, नाही तर नो करा. जे प्रोसेस आहे, जर येस केला तर आता जसं आपली प्रोसेस आहे त्यानुसार तुम्हाला सगळे इन्फॉर्मेशन भरून फेच करायचे डिटेल्स, नसेल तर नो बटनावर क्लिक करून आपण पुढची प्रोसेस करायची आहे. त्यानंतर खाली आल्यावर तुम्हाला इथं I have read all important instructions आहेत, याच्यावर चेक मार्क करायचा आणि वर जे इन्स्ट्रक्शन आहेत ते व्यवस्थितरित्या एकदा वाचून घ्यायचं आणि सेव्ह अँड प्रोसीड या बटनावर क्लिक करायचं आहे. सेव्ह अँड प्रोसीड बटनावर क्लिक केल्यावर तुमच्यासमोर इथं तुमचं पूर्ण नाव दिसेल, कॅन्डिडेट्स फुल नेम ऑटोमॅटिकली येऊन जाईल. त्यानंतर वडिलांचं नाव येऊन जाईल, त्यानंतर आईचं नाव येऊन जाईल, जेंडर लिंक ऑटोमॅटिकली येऊन जाईल, तुम्हाला तुमचं कन्फर्म जेंडर लिंक ते पण येऊन जाईल. जर नाही येत असेल तर तुम्हाला भरून घ्यायचं आहे. जे आता नवीन विद्यार्थी रजिस्ट्रेशन करत आहेत, ज्यांनी CETची एक्झाम दिली नाही, मग त्यांनी हे संपूर्ण माहिती भरून घ्यायची आहे. ठीक आहे, ही माहिती तुम्हाला भरून घ्यायची आहे. आता हे ऑलरेडी फेच झाले कारण यांनी CETची एक्झाम दिली होती या कॅन्डिडेटनी, म्हणून याचं झालेलं आहे. पण तुमची झाली नसेल तर तुम्हाला संपूर्ण माहिती भरून घ्यायची आहे आणि तुम्हाला डेट ऑफ बर्थ 2 वेळेस टाकायचे आहे कन्फर्म करण्यासाठी. त्यानंतर धर्म निवडायचा आहे, त्यानंतर प्रदेश निवडायचा आहे, म्हणजेच तुम्ही शहरी भागात राहतात, ग्रामीण भागात राहतात. त्यानंतर तुमचे जे पण इतर माहिती असेल कौटुंबिक ती संपूर्ण टाकायची आहे. आणि शेवटी खाली येऊन तुम्हाला मोबाईल नंबर बघून ईमेल ID confirm करून घेऊन जो कॅप्चर कोड खाली दिसत आहे तसाच कॅप्चर कोड तुम्हाला इथे टाकायचा आणि सेव्ह अँड प्रोसीड या बटनावर क्लिक करायचं आहे. आता मित्रांनो हे सिंपल गोष्ट आहे, यातला काही एक्सप्लेन करायची गोष्ट नाही, तुम्हाला संपूर्ण माहिती आहे. तुम्ही नवीन युजर आहात तर रजिस्ट्रेशन करताना करून घेऊ शकता. आणि जे CETचे ऑलरेडी ॲप आहे ते ऑटोमॅटिकली फोन जाईल. जो मोबाईल नंबर होता त्याच्यावर एक OTP जाईल, तुम्हाला ती OTP इथं OTP बॉक्समध्ये टाकायचं आहे आणि व्हेरीफाय OTP या बटनावर क्लिक करायचं आहे. समजा OTP नाही आली तर तुम्ही रिसेंड OTP सुद्धा क्लिक करू शकता आणि रिसेंड OTP करून तुम्ही पुन्हा एकदा OTP मिळवू शकता आणि ती टाकून तुम्ही OTP verify करता. OTP verify केल्यावर आता तुमचा जो ॲप्लिकेशन ID generate होऊन जाईल, तुमची ही ॲप्लिकेशन ID तुम्हाला आता शेवटपर्यंत जोपर्यंत तुमचं ॲडमिशन होत नाही तोपर्यंत ती ॲप्लिकेशन ID तुम्हाला कामाला पडेल. ठीक आहे मित्रांनो, आता आपल्याला इथून आपण रजिस्ट्रेशन झालेलं आहे, आता तुम्ही नवीन युजर असाल किंवा तुम्ही CETची एक्झाम दिला असेल, दोघांसाठी आता इथून प्रोसेस कॉमन होणार आहे. CETची एक्झामसाठी जे ऑलरेडी अपेअर दिले होते त्यांच्यासाठी ऑलरेडी इन्स्ट्रक्शन आले होते, म्हणजे संपूर्ण माहिती भरलेली आली होती आणि जे दिले नाहीत त्यांना ती माहिती भरून घ्यायची आहे. फक्त एवढंच फरक आहे. पण आता इथून दोघांसाठी कॉमन असणार. आता Proceed to complete application form या खाली यायचं आणि या बटनावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. या बटनावर क्लिक केल्यावर आता तुम्हाला एका नवीन पेजवर रिडायरेक्ट करेल पुन्हा. त्यानंतर आता तुम्हाला दोन ऑप्शन येतील, एक फिजिकल स्क्रुटिनिटी प्रोसेस आणि ई स्क्रुटिनिटी मोड, हे दोन ऑप्शन असतील. मित्रांनो, तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करण्यासाठी जिथं आपल्याला व्हेरिफिकेशन सेंटरला जायचं असते त्याला फिजिकल म्हणतात आणि तुम्ही ऑनलाईन जे होणार आहे त्याला ई स्क्रुटिनिटी सेंटर असे म्हणतात, मोड म्हणतात. ठीक आहे मित्रांनो, तर मी तुम्हाला एकच सजेशन करेल, शक्य असेल तुमच्या जवळ असेल तर फिजिकल स्क्रुटिनिटी प्रोसेस निवडा. कारण काय होतं, ऑनलाईन डॉक्युमेंट काय वेळ आपल्याजवळ नसतात किंवा काही बारकोडचा इश्यू असतो, त्यामुळेच ते होत नाही, तुम्हाला वारंवार चेक करावं लागतं. पण फिजिकलमध्ये तसं नसतं, स्वतः ह्युमन असतो तो व्हेरीफाय करतो. आता आपण फिजिकल निवडलेला आहे आणि आता पुढे आपल्याला फिजिकल निवडल्यावर आपल्याला काय करायचं आहे, स्लॉट बुक करायचा आहे मित्रांनो. ठीक आहे, स्लॉट बुक करण्यासाठी तुम्हाला ऑटोमॅटिकली ऑप्शन इथे तुम्हाला जिथं ज्या जिल्ह्याचे इथं जायचं आहे तिथून तुमचा जिल्हा निवडायचा आहे. ठीक आहे मित्रांनो, जो पण तुमचा जिल्हा असेल ते निवडून घ्यायचा आहे, कारण तुम्ही तुमच्या जिल्ह्यामध्ये जे कॉलेज आहेत त्यांच्या अंतर्गत तुम्ही स्क्रुटिनी करणार आहे. त्यानंतर स्क्रुटिनिटी सेंटर निवडायचे तुमच्या जिल्ह्याअंतर्गत जे येतात आणि त्यानंतर तुम्हाला एक तारीख निवडायची आहे कधी तुम्ही जाणार आहात आणि व्ह्यू स्लॉट या बटनावर क्लिक करायचं आहे. व्ह्यू स्लॉट या बटनावर क्लिक केल्यावर तुमच्यासमोर टाईमनुसार, प्रत्येक टाईमनुसार किती स्लॉट आहेत आणि किती बुक झालेत आणि किती राहिलेत, म्हणजे तुम्ही त्या बुक करू शकता, हे तुम्हाला इथे दाखवेल. तुम्ही तुमच्या वेळेनुसार जे टाईम तुम्हाला प्रेफर असेल त्या तारखेला त्या टाईमला तुम्ही बुक करायचा आणि त्या टाईमला तिथं फिजिकल स्क्रुटिनिटी सेंटरला जायचं आहे, म्हणजेच व्हेरिफिकेशन सेंटरला जायचं आहे आणि तिथं जाऊन तुमचे संपूर्ण ओरिजिनल डॉक्युमेंट दाखवायचे आणि तिथं एकदा तुमचं व्हेरीफाय झालं की तुम्हाला व्हेरिफिकेशनचं लेटर भेटून जाईल मित्रांनो. ठीक आहे, आणि तुम्हाला जर काय अडचण आली तर तुम्ही रिशेड्यूलसुद्धा करू शकता. समजा त्या एक्झॅक्ट डेटला एक्झाम टाईमला काय प्रॉब्लेम आहे तर रिशेड्यूल स्क्रुटिनिटी व्हेरिफिकेशन सेंटरला क्लिक करून तुम्ही करू शकता. त्यानंतर आपल्याला आता इथं बघा फाईल एडिट ॲप्लिकेशन फॉर्म याच्यावर यायचं आहे. ह्याच्यावर आल्यावर आता आपल्याला इथं काही माहिती द्यायची आहे आपल्याबद्दल. त्यामध्ये टाईप ए असतो की candidate passing SSC and HSC or diploma engineering examination from the recognise institute in the Maharashtra state. ठीक आहे, आणि दुसरा candidate who is either domicile of Maharashtra and or in born in the Maharashtra, जे महाराष्ट्राचे रहिवासी आहेत प्रॉपर आणि ज्यांनी महाराष्ट्रातून 10वी पास केलेली आहे, 12वी पास केलेली आहे किंवा डिप्लोमा, ते ए टाईपमध्ये येतात. बाकी बी टाईपमध्ये बघा, the candidate who does not fall in the type A above but who are the father or mother domicile in the state of, म्हणजे टाईप बीमध्ये ते कॅन्डिडेट येतात जे एमध्ये बसत नाहीत पण बीमध्ये कोण बसतो? ज्यांचे वडील किंवा आई हे महाराष्ट्रातील डोमेशियल आहे अशी व्यक्ती. आता यानुसार तुम्ही व्यवस्थितरित्या पूर्ण पाहून घ्यायचा आहे. जास्त करून ए आणि बी मध्ये आपले कॅन्डिडेट बसतात, त्याच्यापेक्षा जास्त बसत नाही. असेल तरी तुम्ही पाहून घ्या. ठीक आहे मित्रांनो. त्यानंतर प्रोसीड केल्यावर तुम्हाला आता इथं टाईप एचे डॉक्युमेंट द्यायचे आहेत. प्रकार ए साठी तुम्हाला काही डॉक्युमेंट द्यायचे आहेत. त्यामध्ये तुम्हाला टाईप ए मध्ये इथं क्लिक केल्यावर तुम्हाला डोमिशियल म्हणा, TC म्हणा, तुमचा जो रहिवासी पुरावा आहे तो सांगितला जातो. आता आपला जो डोमिशियल आपण डोमिशियल निवडणार आहात. तुमचा जो TC असेल TC निवडा किंवा बर्थ सर्टिफिकेट असेल बर्थ सर्टिफिकेट निवडा. त्यानंतर तुम्हाला 10वी उत्तीर्ण झालेला कोणता जिल्हा आहे तुमचा तो जिल्हा निवडायचा. त्यानंतर तुमची 12वी किंवा डिप्लोमा कोणत्या ह्याच्यातून झालेली आहे जिल्ह्यातून ते जिल्हा निवडायचा. त्यानंतर तुम्ही 12वी अभियांत्रिकी तंत्रज्ञान पदविका उत्तीर्ण केलेला तालुका जो आहे तुमचा, ठीक आहे मित्रांनो, तो तालुका तुम्हाला निवडायचा आहे आणि तो विद्यापीठ ऑटोमॅटिकली येऊन जाईल. त्यानंतर तुमचा प्रवर्ग निवडायचा, म्हणजे तुम्ही कोणत्या कॅटेगरीतून येता ते तुम्हाला इथे निवडायचं. लक्षात घ्या मित्रांनो, इथून आता खूप प्रत्येक पॉईंट इम्पॉर्टंट आहे, लक्ष देऊन पाहा, स्किप करू नका. आता ओपन कॅटेगरी निवडल्यावर इथं तुम्हाला उत्पन्न ऑटोमॅटिकली येईल, कारण आपला फॉर्म भरलेला आहे ऑलरेडी. नाही आला तर तुम्ही इथं निवडून घ्यायचं आहे तुमचं उत्पन्न. ठीक आहे, CETचा फॉर्म जो भरलेला आहे त्याचं उत्पन्न ऑटोमॅटिकली येऊन जाईल. पण तुम्ही जर नवीन असेल तर तुम्हाला इथं CETचं उत्पन्न निवडावं लागेल, त्याचनुसारच तुम्हाला इन्कम सर्टिफिकेटसुद्धा द्यावं लागेल. आता ही संपूर्ण माहिती तुम्ही निवडून घ्यायची. त्यानंतर तुमची कॅटेगरी निवडल्यावर तुम्हाला तुमची कास्ट निवडायची आहे मित्रांनो. तुमच्या कॅटेगरीमध्ये तुमची जी कास्ट येते ती कास्ट तुम्हाला इथं निवडायची आहे. जसे आणि कास्ट निवडताना एक गोष्ट लक्षात घ्या मित्रांनो, तुमच्या कास्ट सर्टिफिकेटवर जशा प्रकारे कास्ट आहे आणि त्याच्या समोर जे सिरियल नंबर आहे तेच तुम्हाला निवडायचं आहे. ठीक आहे मित्रांनो. त्यानंतर तुम्हाला कास्ट व्हॅलिडिटी आहे का तुमच्याकडे, असेल तर येस करा, किंवा applied for but not received असेल म्हणजे तुम्ही अर्ज केलात पण तुम्हाला अजून मिळाले नाही तर अप्लाइड बट not received या बटनावर क्लिक करा. आणि तुमच्या जो तुम्हाला जसं OBC असेल, OBCला नॉन क्रिमिनल लागतो, तर मग तुमच्या OBC असेल तर OBC सुद्धा तुम्हाला निवडायचे किंवा अप्लाइड फॉर not received ते निवडून घ्यायचं आहे. ठीक आहे मित्रांनो. त्यानंतर तुम्ही कास्ट सर्टिफिकेट जात वैधता प्रमाणपत्रासाठी अप्लाइड बट not received केला किंवा तुमचा जो असेल तर मग तुम्ही ते निवडायचं आहे. आणि निवडल्यावर
अप्लाइड बट not received जर सिलेक्ट केला तर मग तुम्हाला जात सर्टिफिकेट जे ॲप्लिकेशन केलं आहे तो ॲप्लिकेशन नंबर निवडायचा आहे, मग कधी अर्ज केला तो तुम्हाला तारीख निवडायचा आहे आणि जात वैध प्रमाणपत्र कोणत्या अथॉरिटीकडे तुम्ही अर्ज केला जसे की समाज कल्याण ते तुम्हाला निवडायचं आहे किंवा लिहायचं आहे. ठीक आहे मित्रांनो.
त्यानंतर सेव्ह अँड प्रोसीड या बटनावर तुम्हाला क्लिक करायचं. सेव्ह अँड प्रोसीड या बटनावर क्लिक केल्यावर आता तुम्हाला अजून काही इन्फॉर्मेशन येईल की तुम्ही फिजिकली हँडिकॅप आहात का, असेल तर not applicable, पालक संरक्षण कर्मचारी आहेत का, मग कौटुंबिक वर्ष, त्यानंतर तुम्ही TFWS या स्कीममार्फत तुम्हाला ॲडमिशन घ्यायचं आहे. जर मित्रांनो तुम्हाला CETमध्ये किंवा याच्यामध्ये चांगले मार्क असतील तर तुम्ही याला अप्लाय करा, अन्यथा नाही केलं तरी चालेल, असं काही बंधन नाही. त्यानंतर तुम्ही अनाथ आहात का, अनाथ असेल तर येस करा, नसेल तर नो करा. त्यानंतर अल्पसंख्याक आहात का, तुम्ही मायनॉरिटी कॅन्डिडेट आहात का, असेल तर येस करा, नाही तर नो करा आणि सेव्ह अँड नेक्स्ट या बटनावर तुम्हाला क्लिक करायचं आहे.
त्याच्यानंतर आता तुम्हाला तुमच्या 10वीच्या संपूर्ण माहिती द्यायची आहे, जे पण असतील तुमचे. त्यानंतर तुम्हाला 10वीचा बोर्ड निवडायचा आहे, स्टेट बोर्ड आहे, CBSE आहे, CC आहे, जे असेल तो निवडायचा आहे. 10वी पासिंग इयर निवडायचा आहे, तुम्ही 10वी कधी पास झालात. त्यानंतर तुम्हाला 10वीचा जो सीट नंबर आहे तो सीट नंबर तुम्हाला टाकायचा आहे. ठीक आहे, जो हॉल तिकीट नंबर असतो तुम्हाला तो टाकायचा आहे. तो टाकल्यावर तुमच्या 10वीच्या मार्कशीटनुसार गणितात किती गुण होते, किती पैकी होते आणि त्याचं पर्सेंटेज ऑटोमॅटिकली तो कॅल्क्युलेट करून घेईल. त्याची काही तुम्हाला आवश्यकता नाही कॅल्क्युलेट करायची, पण तुम्हाला किती मार्क पडले आणि किती पैकी होते हे तुम्हाला टाकून घ्यायचं आहे स्वतः. ठीक आहे मित्रांनो. शेवटी मित्रांनो तुम्हाला एकूण किती गुण होते, किती पैकी पडले ते टाकायचं आहे. पर्सेंटेज ऑटोमॅटिकली कॅल्क्युलेट होऊन जाईल. खाली यायचं आहे. आता तुम्ही कोणत्या एक्झामनुसार क्वालिफाय होणार आहात, HSC दिलात का डिप्लोमा केलात का डिप्लोमा इन डिग्री इन vocational केलात ते तुम्हाला निवडायचं आहे. त्यानंतर परीक्षेचे स्थळ इंडिया निवडायचं आहे. त्यानंतर पुन्हा तुम्हाला 12वी बोर्ड 12वीची माहिती द्यायची आहे. आता आपण 10वीची देतो, आता 12वीची द्यायचं आहे. याच्यामध्ये 12वीचा बोर्ड निवडायचा आहे, 12वीचा पासिंग इयर निवडायचा आहे आणि पुन्हा तुम्हाला 12वीचा हॉल तिकीट नंबर टाकून घ्यायचा आहे. ठीक आहे. आणि त्यानंतर 12वीच्या मार्कशीटवर जे आईचं नाव आहे त्यानुसारच तुम्हाला इथं खाली candidate mother's name as on HSC marksheet या बॉक्समध्ये तुम्हाला टाकून घ्यायचं आहे. आणि उमेदवाराचे 12वी गुणपत्रिकेप्रमाणे नाव, म्हणजे तुमच्या 12वीच्या मार्कशीटवर ज्या प्रकारे नाव आहे ती तुम्हाला इथं टाकून घ्यायचं आणि गेट HSC data या बटनावर क्लिक करायचं आहे. गेट HSC data या बटनावर क्लिक केल्यावर पूर्ण माहिती ऑटोमॅटिकली येऊन जाईल मित्रांनो. इथं ऑटोमॅटिकली संपूर्ण तुमचे डिटेल्स येऊन जाईल मित्रांनो. आता इथं खाली तुम्हाला select subject in which got maximum percentage तुम्हाला म्हणलेलं आहे, म्हणजे फिजिक्स म्हणा किंवा बायोलॉजी जे पण असेल तुमचं, त्यापैकी जे जास्त पर्सेंटेज पडलेलं आहे त्यापैकी तुम्हाला एक सब्जेक्ट इथं निवडायचं सांगेल, ते तुम्हाला इथं निवडून घ्यायचं आहे. ठीक आहे मित्रांनो. त्यानंतर सेव्ह अँड प्रोसीड या बटनावर क्लिक करायचं आहे तुम्हाला. त्यानंतर have you applied for JEE Mains 2025 conducting by NAT, तुम्ही जीईची एक्झाम दिलात का, दिला असेल मेन तर येस करा, नाहीतर नो करा. त्यानंतर पुन्हा एक प्रश्न येतो, नीटची एक्झाम दिलात का, दिला असेल तर येस करा, नाहीतर नो करा. आणि सेव्ह अँड प्रोसीड या बटनावर क्लिक करा. सेव्ह अँड प्रोसीड या बटनावर क्लिक केल्यावर आता तुम्हाला डॉक्युमेंट अपलोड करायचे आहेत मित्रांनो. ठीक आहे. इथे तुम्हाला सिलेक्टेड टाईप अपलोड डॉक्युमेंट म्हणलेलं आहे, त्याच्यावर तुम्हाला क्लिक करून अपलोड करायचं आहे. ठीक आहे मित्रांनो. आता इथे बघा, आपल्याला सर्वात अगोदर फोटोग्राफ आणि आपली सही दोन अपलोड करायचे आणि फोटो तुम्हाला 4 KB ते 100 KBच्या मध्ये असायला हवं आणि त्याची जी विड्थ असेल 3.5 सेंटीमीटर ते 4.5 सेंटीमीटर हाईट असायला आणि सगळे फॉर्मॅट तुम्हाला JPG किंवा PNG फॉर्मॅटमध्ये असायला हवं. फोटोग्राफ निवडला, त्याच्यानंतर तुम्हाला ओपन फाईल करायचे आहे. ओपन फाईल या बटनावर क्लिक करून तुम्ही आपल्या कम्प्युटरच्या माध्यमातून किंवा मोबाईलच्या माध्यमातून सहजरित्या तुम्ही काय करू शकता, अपलोड करू शकता. तर मी तुम्हाला दाखवतो कसं अपलोड करायचं. अशाचरित्या तुम्ही सुद्धा आपल्या मोबाईल किंवा कम्प्युटरच्या माध्यमातून करू शकता किंवा तुम्ही कॅमेरा ओपन करून तुमची लाईव्ह फोटोसुद्धा घेऊ शकता. इथं फोटो दिसल्यावर अपलोड या बटनावर क्लिक करायचं मित्रांनो, लक्षात घ्या.
फोटो दिसली म्हणजे अपलोड झाले असं नाही. इथं फोटो दिसल्यावर तुम्हाला अपलोड नावाचा एक ऑप्शन आहे, त्याच्यावर क्लिक करायचं. आता आपण सिग्नेचर सिलेक्ट केलं, सिग्नेचर अपलोड करूया. ओपन या फाईलवर क्लिक करायचं आहे, सिग्नेचर सिलेक्ट करायची आहे तुमची जे पण असेल. त्यानंतर तुम्हाला इथे खाली सिग्नेचर दिसेल आणि इथं अपलोड नावाचा बटन दिसतो, याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं. असे दोन्ही तुम्हाला अपलोड करून घ्यायचे. त्यानंतर सेव्ह अँड प्रोसीड या बटनावर तुम्हाला क्लिक करायचं. सेव्ह अँड प्रोसीड या बटनावर क्लिक केल्यावर आता आपल्याला डॉक्युमेंट अपलोड करायचे आहेत मित्रांनो. ठीक आहे, जे पण आपले डॉक्युमेंट असतील ते संपूर्ण डॉक्युमेंट आपल्याला आता अपलोड करायचे. जसे तुमचे नॅशनॅलिटी आहे म्हणा, कास्ट सर्टिफिकेट म्हणा, डोमेशियल म्हणा, मार्कशीट म्हणा, जे पण असतील आता व्हॅलिडिटी म्हणा, ते संपूर्ण आपल्याला आता इथं एक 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 अपलोड करायचे आहेत मित्रांनो. ठीक आहे, इथं तुम्हाला डॉक्युमेंटची लिस्ट दिसेल, हे लिस्टमधले तुम्हाला संपूर्ण डॉक्युमेंट लागतील. आता हे तुम्ही PCM दिला नाही दिला त्याच्यावर डिपेंड आहे, तुमच्या जो व्हॅलिडिटी आहे नाही, तुम्ही जे ऑप्शन मागे सिलेक्ट केला त्याच्यावर संपूर्ण डिपेंड असणार. तर आता इथे तुम्हाला कसं असायला हवं मित्रांनो, JPGमध्ये असायला हवं किंवा PNGमध्ये किंवा PDFमध्ये तुमचे डॉक्युमेंट असायला हवं. आणि जास्तीत जास्तची साईज किती असायला, 500 KB. आता तुम्ही जेव्हा डॉक्युमेंट अपलोड करता, जसे आता मी पहिला ऑप्शन डोमेशियल अपलोड करत आहे, तुम्ही डोमेशियल करा किंवा TC करा किंवा तुमचा बर्थ सर्टिफिकेट केला तरी चालेल. नॅशनॅलिटीला तिन्ही ऑप्शन आहेत, त्यापैकी तुम्ही जे अगोदर निवडला होता ठीक आहे नॅशनॅलिटीच्या वेळेस ते तुम्हाला इथं अपलोड करायचं. आणि इथं तुमच्या सर्टिफिकेटवर जर बारकोड असेल तर enter barcode ID from your certificate या बॉक्समध्ये तुम्हाला टाकायचं आहे, नसेल तर सोडून द्या, असं काही बंधन नाही. असं तुम्हाला इथं डॉक्युमेंट अपलोड होईल. इथं PDF केलं म्हणून PDFचं चिन्ह दिसत आहे, JPG तर JPG दिसेल, PNG असेल तर PNG. तुम्हाला व्ह्यू या बटनावर क्लिक करून तो डॉक्युमेंट पाहू शकता तुम्ही. आणि पाहायचंच मित्रांनो, अपलोड केल्यावर तुम्ही केलेला डॉक्युमेंट बरोबर अपलोड आहे का नाही ते पाहायचं आहे. आता इथं मी कास्ट सर्टिफिकेट अपलोड करत आहे. बघा इथं कास्ट सर्टिफिकेट अपलोड करताना मला काही इन्फॉर्मेशन विचारली गेलेली आहे, जसे की इश्यू अथॉरिटी, म्हणजे माझं कास्ट सर्टिफिकेट कोणत्या अथॉरिटीच्या अंडर इश्यू झालेलं आहे, म्हणजे जसे की डिस्ट्रिक्ट मॅजेस्टिक असतील किंवा सब डिस्ट्रिक्ट मॅजेस्टिक असतील, तहसीलदार, नायब तहसीलदार यांच्यामार्फत, ते तुम्हाला इथं निवडायचं. ते तुम्हाला तुमच्या सर्टिफिकेटवर खाली जिथे सही शिक्का असतो तिथे लिहिलेलं असतं, पाहू शकता. त्यानंतर कोणत्या जिल्ह्याच्या अंतर्गत आणि कोणत्या तालुक्याच्या अंतर्गत तुमचा सर्टिफिकेट इश्यू झालेला आहे तो सुद्धा तुम्ही इथं टाकून घ्या. आणि बारकोड नंबर जसे मी अगोदर सांगितलं असेल तर टाका, नाही तर सोडून द्या. इथं ओपन फाईल करायचं आणि अपलोड करून घ्यायचं आहे. डॉक्युमेंट व्यवस्थित पाहिल्यावर तुम्हाला इथं अपलोड या बटनावर क्लिक करायचं आहे. शक्यतो मित्रांनो PDFमध्ये करा, व्यवस्थितरित्या क्लिअर येते फोटो, त्यासाठी PDFमध्ये करा. ठीक आहे मित्रांनो, आता इथे JPG केलं, बघा फोटो दिसली, वर PDF केलं PDF दिसेल, अशाच इथे तुम्हाला इथे दिसेल. आणि सगळे डॉक्युमेंट बघायचे आहेत आणि काय चुकीचं झालं तर एडिट या बटनावर क्लिक करून डिलीट करायचं आणि पुन्हा एडिट करायचं आहे. अशाच रीत्या तुम्हाला जे उर्वरित आहेत जसे कास्ट असेल, व्हॅलिडिटी असेल, डोमेशियल असेल किंवा तुमचे CETचे किंवा GEचे, नीटचे जे मार्कचे हे असेल ते तुम्हाला इथे टाकायचं. आता आपल्या जो व्हॅलिडिटी नाही तर तुम्ही पावतीसुद्धा अपलोड करू शकता मित्रांनो. समजा कोणी अर्ज केलेला आहे आणि त्यांचा जो आलेला नाही आणि त्याने फॉर्म भरताना निवडलेला आहे की अप्लाइड बट not receive, तर त्यावेळेस तुम्ही ती पावती अपलोड करू शकता मित्रांनो व्हॅलिडिटीची. ठीक आहे, आता मी संपूर्ण डॉक्युमेंट अपलोड केलेले आहेत. अशा रीत्या तुम्हाला सुद्धा संपूर्ण डॉक्युमेंट अपलोड करायचे. 10वी 12वीचे marksheet, domicile certificate, caste validity, caste certificate, अजून तुमचे नीट जेचे जे असतील ते जे पण इथं डॉक्युमेंट आहेत ते संपूर्ण तुम्हाला अपलोड करून घ्यायचे आहेत आणि व्ह्यू करून पाहायचं आहे क्लिअर दिसत आहे का, सगळे डॉक्युमेंट क्लिअर अपलोड केले आहेत का. त्यानंतर सेव्ह अँड प्रोसीड या बटनावर तुम्हाला शेवटी क्लिक करायचं आहे. सेव्ह अँड प्रोसीड या बटनावर क्लिक केल्यावर आता तुमचं ॲप्लिकेशन सबमिट होऊन जाईल. जे विद्यार्थी CETची एक्झाम दिले त्यांना कुठल्याही प्रकारची फीस लागणार नाही आणि जे दिले नाहीत त्यांना फीस लागणार आहे मित्रांनो. ठीक आहे. आता आपला कॅन्डिडेट CETची एक्झाम दिलेला असल्यामुळे इथं कुठल्याही प्रकारचा त्याला फीस लागलेली नाही, पण ज्याने दिले नाही, पहिल्यांदा रजिस्ट्रेशन केले त्यांना फीस भरावी लागेल. अशा प्रकारचं तुमचं ॲप्लिकेशन दिसेल. पूर्ण ॲप्लिकेशन पाहून घ्यायचा, प्रिंट करून तुमच्याजवळ ठेवायचा आहे. जे CETची एक्झाम दिले त्यांना फीस लागणार नाही आहे, पुन्हा सांगतो, आणि जे दिले नाही त्यांना फीस लागणार आहे, त्यांनी ते भरून घ्यायचे. अशा रीती तुम्ही घर बसल्या आपल्या इंजिनिअरिंगच्या ॲडमिशनसाठी फॉर्म भरू शकता. जर तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असेल फॉर्म भरायला तर तुम्ही आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन व्हा, तिथं मला मेसेज करा, मी तुम्हाला उत्तर देईल. टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हा, तिथे मेसेज करा, तिथेसुद्धा मी तुम्हाला उत्तर देईन मित्रांनो. आणि चॅनलला सबस्क्राईब केली नसेल तर आता चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्या इतर मित्रांना सुद्धा शेअर करा जे फॉर्म भरणार आहे. तर पुन्हा एकदा भेटूया मित्रांनो अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तवापर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, राम राम मंडळी.